एका दिवसात, म्हणजे फक्त 24 तासात काय काय घडू शकतं? चला, आपण एका तारखेत डोकावून पाहूया. 3 नोव्हेंबर 2025. आणि बघूया की या एका दिवसात जगभरात काय काय घडलं आणि त्यातून आपल्याला काय शिकायला मिळतं.
आपल्याला रोज अनेक बातम्या कळतात, नाही का? पण त्या सगळ्या वेगवेगळ्या वाटतात. पण गंमत बघा, जेव्हा आपण फक्त एका दिवसावर, म्हणजे फक्त 24 तासांवर लक्ष देतो ना, तेव्हा जगातल्या मोठ्या घडामोडींचा एक वेगळाच पॅटर्न दिसायला लागतो. आणि हाच पॅटर्न आपल्याला या दिवशी दिसला. म्हणजे बघा, कुठे जल्लोष होता तर कुठे भविष्याची नवी स्वप्न पाहिली जात होती. चला मग बघूया काय काय झालं त्या दिवशी. सगळ्यात आधी सुरुवात करूया खेळातून, कारण स्पोर्ट्स किंवा खेळ ही एक अशी भाषा आहे जी सगळ्या जगाला जोडते. आणि याच दिवशी तर एका ऐतिहासिक विजयाची नोंद झाली.
फक्त एक, पण हा एक आकडा किती महत्वाचा आहे. भारतीय महिला क्रिकेट टीमने पहिल्यांदा, हो पहिल्यांदाच ICC world cup जिंकला. एक स्वप्न जे करोडो भारतीयांनी पाहिलं होतं, ते या दिवशी खरं झालं.
आणि माहितीये का, हा विजय अजून खास का आहे? कारण भारताने फक्त कप जिंकला नाही, तर या स्पर्धेचं यजमानपदही सांभाळलं. आणि आपल्या खेळाडू दीप्ती शर्मा आणि शेफाली वर्मा, अरे वा, काय खेळल्या त्या! संपूर्ण स्पर्धेत त्यांनी अक्षरशः मैदान गाजवलं. आता क्रिकेटमध्ये तर जल्लोष होताच, पण त्याचवेळी इतर खेळांमध्येही आपले खेळाडू मागे नव्हते. आशियाई युवा खेळांमध्ये आपण चांगलं प्रदर्शन केलं. अवनी लेखराने पॅराशूटिंगमध्ये सोनं जिंकलं. म्हणजे अभिमानाचे क्षण एकामागून एक येत होते. आणि हो, बुद्धिबळाचा बादशहा मॅग्नस कार्लसन, त्यानेही आपलं विजेतेपद कायम राखलं.
तर हे झालं मैदानावरचं युद्ध. पण त्याचवेळी एक दुसरी शर्यत सुरू होती. जमिनीवर नाही, तर थेट आकाशात, ताऱ्यांच्या दिशेने.
इथे बघा, एकाच दिवशी तीन मोठे देश अवकाशात काहीतरी पाठवत होते. पण प्रत्येकाचा उद्देश किती वेगळा होता. भारत आपल्या नौदलासाठी कम्युनिकेशन सॅटेलाइट पाठवत होता. चीन तर चक्क उंदरांना अंतराळात पाठवून वैज्ञानिक प्रयोग करत होता. आणि दक्षिण कोरिया आपल्या लष्करी सामर्थ्य वाढवत होता. यातूनच कळतं की आजच्या स्पेस रेसची ध्येय किती वेगवेगळी आहेत.
आता अवकाशात झेप घ्यायची म्हणजे जमिनीवरची तयारी पक्की पाहिजे, नाही का? आणि या तयारीसाठी, या प्रगतीसाठी जे इंधन लागतं ना, ते आहे तंत्रज्ञान. आणि या तंत्रज्ञानाच्या गाडीला धावतं ठेवते ती म्हणजे जागतिक गुंतवणूक.
या गुंतवणुकीलाच आपण म्हणतो FDI, म्हणजे फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट. आता हे नाव ऐकून घाबरायचं कारण नाही. सोप्या भाषेत सांगायचं तर बाहेरच्या देशातला पैसा जेव्हा आपल्या देशातल्या उद्योगांमध्ये येतो तेव्हा त्याला FDI म्हणतात. आणि यामुळेच विकासाला मोठी चालना मिळते. जसं की तुम्ही इथे बघू शकता, गेल्या आर्थिक वर्षात भारतात सगळ्यात जास्त गुंतवणूक कुठून आली? तर अमेरिका आणि सिंगापूरमधून. यावरून एक गोष्ट स्पष्ट होते की जगाचा भारतावरचा विश्वास किती वाढतोय.
याचंच एक एकदम ताजं आणि उत्तम उदाहरण म्हणजे रिलायन्स आणि गुगलची पार्टनरशिप. सर्वांसाठी AI नावाचा त्यांचा जो उपक्रम आहे तो काय करणार, तर आर्टिफिशियल इंटेलिजन्ससारखं मोठं तंत्रज्ञान आपल्यासारख्या सामान्य माणसांपर्यंत पोचवणार. हे सगळं शक्य होतं ते अशा गुंतवणुकीमुळेच.
पण आंतरराष्ट्रीय संबंध म्हणजे फक्त पैशाचे आणि व्यवसायाचे व्यवहार नसतात. ते मैत्री, सहकार्य आणि एकमेकांना मदत करण्यावरही टिकून असतात.
जसं की भारताने अफगाणिस्तानला केलेली ही मदत बघा, 6 टनांपेक्षा जास्त वैद्यकीय साहित्य. ही फक्त काही औषधं नाहीये, तर हा दोन देशांमधले संबंध मजबूत करण्याचा एक मार्ग आहे. जेव्हा राजकीय स्तरावर चर्चा सुरू असते, तेव्हा अशा गोष्टी खूप काही सांगून जातात. तर बघा, एकाच दिवशी किती छान गोष्टी घडल्या. विजय, नवीन शोध, मोठी गुंतवणूक, मैत्रीचे संबंध, सगळं कसं छान वाटतंय नाही का? पण याच दिवशी एक असा रिपोर्ट समोर आला जो आपल्याला एका वेगळ्याच आणि खूप गंभीर वास्तवाची जाणीव करून देतो. 17 लाख. The Lancet सारख्या एका मोठ्या मेडिकल जर्नलने हा आकडा दिलाय आणि हा आकडा आपल्या सगळ्या प्रगतीवर एक मोठं प्रश्नचिन्ह निर्माण करतो.
हे 17 लाख मृत्यू हे भारतात फक्त PM 2.5 या प्रदूषणामुळे झाले आहेत. विचार करा, ही एक अशी किंमत आहे जी आपण विकासासाठी मोजतोय. एक असं आव्हान ज्याकडे आपण आता दुर्लक्ष करूच शकत नाही.
आणि म्हणूनच 3 नोव्हेंबर 2025 हा दिवस आपल्याला एकाच वेळी दोन चित्र दाखवतो. एकीकडे आपण आकाशातल्या ताऱ्यांपर्यंत पोहोचायचे स्वप्न पाहतोय, पण दुसरीकडे ज्या जमिनीवर आपण उभे आहोत, जी हवा आपण श्वासातून घेतोय, तिची आपण काळजी घेतोय का? हा प्रश्न नक्कीच विचार करायला लावणार आहे.